छत्रपती संभाजीनगर शहर दिवसेंदिवस झपाट्याने वाढत असून शहराचा विस्तार येथील नागरिकांना आवश्यक मुबलक पाणी मिळावे यासाठी नवीन पाणीपुरवठा योजनेची कामे सुरू झाली आहेत येथील नागरिकांना लवकरच मुबलक पाणी देण्यासाठी सुरू असलेली योजनेतील कामे अधिक गतीने पूर्ण करण्यात यावे असा सूचना राज्याचे गृहनिर्माण आणि इतर मागास बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या आहेत दोन हजार एकोणीसमध्ये मी मंत्री असताना सोळाशे ऐंशी कोटी रुपयाची पाण्याची योजना ही मंजूर केली होती त्यानंतर दोन वर्ष कोविड आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्र्यांची सरकार होतं पण दोन वर्षात कुठल्याही प्रकारचं काम या योजनेचं झालं नाही पुन्हा आमचं सरकार एकनाथ शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाला आलं आणि मी या योजनेचं पुन्हा आम्ही काम सुरू केलं आणि आज त्याचा आम्ही आढावा घ्यायला आलो होतो जॅक्वेलचा आम्ही आढावा घेतला पाईपलाईनचा घेतला तिकडून आम्ही फिल्टरेशन प्लांटला जाणार आहोत आमचा प्रयत्न हा आहे की डिसेंबरपर्यंत ही योजना पूर्ण होऊन शहराच्या सर्व नागरिकांना मुबलक पाणी मिळो आणि यामध्ये काही गोष्टीमध्ये थोडेशा त्रुटी आहेत काम स्लो चालू आहे आम्ही या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टरला एम जे पीला आणि महापालिकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे की ह्याच्यात तुम्ही डे टू डे चार्ट बनवला पाहिजे एक बार चार्ट बनवून कामाचं रोजच्या रोज चारोज प्रोग्रेस स्टडी केला पाहिजे आणि ज्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला पुढच्या काळामध्ये या योजनेचा लाभ आपल्या या स छत्रपती संभाजीनगरच्या नागरिकांना मिळेल आज जवळजवळ जो जो सत्तर टक्के काम सगळीकडे कंप्लीट झालेलं आहे तीस टक्के काम जे बाकी आहे ते लवकर करावं असं आज आम्ही सगळ्या अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरला सूचना दिलेल्या आहेत प्रचंड प्रमाणात तुम्ही नाराजी या ठिकाणी व्यक्त करताना दिसतो नारा कशापासून शहरावर पाणी प्रश्न आहे नागरिकांना भिडसावतोय पाणी प्रश्नाच्यावर मी नाराजी याच्याकरता व्यक्त केली की काही गोष्टी ज्या सायमल्टेनियसली करायला पाहिजे जसं पाण्याच्या टाक्यांचं काम चालू आहे ते लवकर केलं पाहिजे पाईपलाईन झाली पाहिजे म्हणजे त्यांनी कित्येक का ठिकाणी काय झालं आहे की हे झालं नाही म्हणून त्याच्यासाठी थांबलेलो आहे असा जो विषय त्याच्यावरून मी नाराजी व्यक्त केलेली आहे की बाबा पाण्याच्या टाक्यात तर पाईपलाईन जोडली पाहिजे पाणी दिवशी टाकी सुरू करायची तशी करा आज पाईपलाईन काही बरेच ठिकाणी मध्ये मध्ये पाईपलाईन टा आणून ठेवलेली आहे टाकली नाही आहे अशा जो जवळजवळ जो सहा किलोमीटर पाईपलाईन अजून झालेली नाही आहे त्याच्यासाठी आम्ही आज त्यांच्यावर नाराजी व्यक्त केली की त्यांनी लवकरात हे लवकर करावं या संदर्भात आपण जर हे काम जर असं धीम्या गतीनं सुरू राहिलं तर अधिवेशनमध्ये काही ऍक्शन घेणार शंभर टक्के आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे बैठक लावून एम जे पी असेल महापालिका असेल यांच्या सर्व लोकांना बोलून हे एक्सपेट लवकरात लवकर कसं करता येईल त्याच्याकरता बैठक लावू